रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा नागपंचमी कधी आहे, नागपंचमी दिवशी भावाचा उपवास केला जातो, तर हा भावाचा उपवास कधी करायचा, ज्यांना भाव नाही त्यांनी उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, या दिवशी महिला एकतरी झोका घेतात तर झोका का खेळावा, तसेच हातामध्ये मेहंदी का काढतात, या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, याविषयी या दिवशी काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी असते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमी. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळे आहे. या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा आठ नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग. तसेच श्रीविष्णूचं प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिले जाते. श्रावण हा भगवान शिवांची पूजा करण्याचा महिना आहे. उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित असतो. तसेच या महिन्याला आपण सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखतो. तसेच श्रावण महिना जो आहे तो निसर्गाशी सुद्धा अतिशय संबंधित आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरवळलेला असतो. ही सृष्टी सुद्धा हिरव्या रंगाने सजलेली असते. तसेच या महिन्यामध्ये नागपंचमी येत असते, त्यामुळे नागपूजेला सुद्धा विशेष असं महत्त्व असतं. या नागपंचमीच्या वेळेस भावाचा उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. हिंदू धर्मातील प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण किंवा प्रत्येक उत्सव जो आहे तो आपल्याला काहीतरी शिकवण देत असतो. तर नागपंचमीच्या दिवशी सुद्धा नागांची विशेष रूपाने पूजा केली जाते, त्यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहे, समस्या आहे तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. गरुड पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोष तर यांच्या वाईट प्रभावापासून मुक्ती देत असते. म्हणजे तुम्हाला जर राहू दोष असेल, केतूचा त्रास असेल, कालसर्प दोष असेल तर अशा व्यक्तीने आवर्जून नागदेवतेची पूजा या दिवशी करायची आहे. तसेच नागदेवतेच्या पूजेसोबत आपण भगवान शिवशंकरांची पूजासुद्धा या दिवशी करत असतो. नाग आणि शिव तर यांचं एक विशेष नातं आहे. भगवान भोलेनाथ हे नेहमी आपल्या गळ्यामध्ये वासुकी नाग धारण करतात, त्यामुळे नागाची पूजा केल्यामुळे आपल्याला भगवान शिवांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात.
तर या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घालावा हे सुद्धा अत्यंत पवित्र मानलं जातं. वेगवेगळ्या राज्यामध्ये नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. भावाचा उपवास कधी केला जातो तर हा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी केला जातो. तर या दिवशी हा जो उपवास आहे तो केला जातो. श्रावणामध्ये नागपंचमी येत असते तर बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या या उपवासाला भावाचा उपवास म्हणून सुद्धा ओळखतात. हा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर या दिवशी नवीन वस्त्रसुद्धा परिधान केले जातात, सौभाग्य अलंकार घातले जातात, नागदेवतेची पूजासुद्धा केली जाते. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपण उपवास करतो. तर या दिवशी उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, परंतु यामध्ये आपल्याला भगर ज्याला आपण वरई म्हणतो तर हे मात्र खायचे नाही. यासोबतच या उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला तळलेले पदार्थ खायचे नाहीत. जेवण करत असताना आपल्याला गरम पदार्थ खायचे नाहीत. लक्षात घ्या, पदार्थ सर्व आपल्याला थंड झाल्यानंतरच खायचे आहेत. या दिवशी चहा कॉफी पिणे सुद्धा टाळलं पाहिजे. तसेच आपल्या पदार्थामध्ये सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. साधं मीठ आपल्याला उपवासामध्ये वापरायचं नाही, ही काळजी देखील आपल्याला उपवास करताना घ्यायची आहे. उपवास करताना आपण जे तेल वापरतो तर शेंगदाण्या तेल वापरावं किंवा तुपामध्ये उपवासाचे पदार्थ करावेत, कारण की उपवास करत असताना जे उपवासाचं तेल आहे त्यामध्ये सूर्यप्रकाश तेल, सूर्यफूल तेल किंवा सोयाबीन तेल चुकून देखील वापरू नये. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असताना बघा काही जण पुरणाची दिंड करतात या दिवशी, म्हणजे पुरणाचे कानोले करतात. तर हे पुरणाचे दिंड, पुरणाचे कानोले खाऊन देखील हा उपवास के केला जातो, कारण की या दिवशी काही तळू नये किंवा तव्यावर भाजू नये असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी उकडून केलेले पदार्थ या दिवशी केले जातात आणि हेच पदार्थ खाऊन उपवास जो आहे तर तो सोडले सोडला जातो. तर यंदा नागपंचमी जी आहे तर ती नऊ ऑगस्टला आहे शुक्रवारी, त्यामुळे भावाचा उपवास जो आहे तो आठ ऑगस्टला गुरुवारी असणार आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला हा भावाचा उपवास धरायचा आहे. त्यामुळे नागपंचमी नऊ ऑगस्टला शुक्रवारी आहे तर आपल्याला जो उपवास आहे तर तो आदल्या दिवशी आठ ऑगस्टला धरायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नाग नागपंचमीला वारुळाची पूजा करूनच हा उपवास सोडला जातो. बरेच जण पहिल्यांदा वारुळाची पूजा करून नंतर त्या लाह्या खाऊन देखील हा उपवास सोडतात. नागपंचमीच्या दिवशी आपण ह्या ज्या ना लाह्या तळतो तर ह्या लाह्या त्यातल्या थोड्या लाह्या आपल्याला ठेवायच्या असतात, कारण की गणेश चतुर्थीच्या दिवशी जर चंद्र पाहिला तर आपल्याला चोरीचा आळ येतो, तेव्हा ह्या लाह्या खाल्ल्या तर आपल्याला तो दोष लागत नाही. तर त्यासाठी देखील यातल्या थोड्या लाह्या आपण घरामध्ये काढून ठेवायच्या असतात आणि चतुर्थीच्या दिवशी त्या लाह्या खायच्या असतात. तर नऊ ऑगस्टला शुक्रवारी नागपंचमी आहे. या दिवशी नाग नागिन आणि त्यांची पिल्लं अशी चित्र काढून त्या चित्राची पूजा केली जाते. चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. लाह्यांचा दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागामध्ये या दिवशी भावाचा उपवास ज्या स्त्रिया करतात तर त्या नागपंचमीच्या दिवशी दोन दिवस देखील वारुळाची पूजा करतात. तर या दिवशी गव्हाची खीर आणि चण्याची डाळ देखील नैवेद्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी वारुळाला जात असताना या दिवशी वारुळाचीच पूजा करावी नागपंचमीच्या दिवशी आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. वारुळाला जात असताना तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर दूध, कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे, कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे, प्रसादामध्ये लाह्या घ्यायच्या आहेत, दुर्वा आघाडा घ्यायचे आहेत, फुले घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये सर्व साहित्य घेऊन वारुळाला जायचं आहे. सर्वात आधी वारुळाला प्रा पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे, ने हळदी कुंकू, पुष्प, दुर्वा, आघाडा व्हायच्या, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, लाह्यासुद्धा तिथे टाकल्या जातात, चिरमुरे टाकले जातात, त्यानंतर वारुळाला प्रदक्षिणा घालायची. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा करायची असते आणि नंतरच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. भावाच्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व काही चांगले व्हावे म्हणून हा उपवास केला जातो, म्हणजे खास करून आपल्या भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना कोणाला भाऊ नाही तर अशांनी नागदेवतेला भाऊ मागू मानून हा उपवास करायचा आहे. तर यामागे देखील एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाव होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. आपल्या भावाच्या मृत्यूच्या दुःखात सत्येश्वरीने अन्नग्रहण केलं नाही. सत्येश्वरीला आपला भाऊ नागाच्या रूपात दिसला. तिने नागदेवतेला भाऊ मानले. तेव्हा नागदेवतेने वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचं रक्षण मी करेन. तर यासाठी या दिवशी नागांची पूजा केली जाते. तर नागदेवतेला भाऊ मानलं जातं. तसेच नागपंचमीच्या दिवशी सर्व नागामध्ये देवतत्व प्रकट झालेलं असतं, त्यामुळे या दिवशी नागाची पूजा करणं लाभदायक असतं. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्यामुळे आनंद आणि चेतनेच्या लहरी आपल्याला आहेत तर त्या कार्यरत होतात. त्यामुळे त्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया तशाच कुमारिका ज्या आहेत ते नवीन वस्त्र सुद्धा परिधान करत असतात. भावाच्या उन्नतीसाठी, भावाच्या प्रगतीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. जी स्त्री नागपंचमीला नागाच्या चित्राचे किंवा नागाच्या आकृतीचे पूजन करते तिला शक्तितत्व प्रदान होत असतं. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील भगवान शंकरांची पूजा केल्यासारखं असतं. वातावरणातील आकृष्ट झालेल्या लहरींचा प्रभाव हा वर्षभर राहतो असंही सांगितलं जातं. नागपंचमीला नवीन वस्त्र का घालतात? तर जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला ती तिचा शोक पाहून नागदेवतेने तिला नवीन वस्त्र, नवीन दागिने दिले आणि ते ते परिधान करायला सांगितले. ते पाहून सत्येश्वरी जी आहे तर ती समाधानी झाली. तसेच या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदीसुद्धा काढतात, कारण सत्येश्वरीला वाटले की नागदेव जे आहे तर ते तिला सोडून जातील. तर तिचा भाऊ सत्येश्वरीचा मृत्यूच्या वेळी तिला तिच्या दुःखामध्ये साथ देण्यासाठी होते. त्यामुळे सोडून जाण्याच्या भीतीने स सत्येश्वरीने नागदेवाकडून एक वचन घेतले आणि की तुम्ही मला सोडून जाणार नाही. तेव्हा सतेश्वरीच्या हातावरती वचन देताना काही चिन्हे उमटली आणि याचं प्रतीक म्हणून या दिवशी भावासाठी हातावर मेहंदी काढली जाते. नागपंचमीच्या दिवशी एक तरी झोका घेतला जातो, ज्याला मानाचा झोका म्हणतात. यामागे कारण असं आहे की सतेश्वरीच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी सतेश्वराला नागदेव दिसले नाहीत म्हणून सतेश्वरी सैरभैर झाली. ती जंगलामध्ये भटकू लागली तेव्हा ती झाडाच्या फांद्यात अडकून पडली. त्यानंतर नागदेवतेने तिला समोर येऊन सतेश्वराच्या रूपामध्ये दर्शन दिले. ती खूप आनंदी झाली आणि झोके घेऊ लागली. अशी मान्यता आहे की हा जो काळ जसा ह्या ज्या ह्या ज्या काळामध्ये आपण झोका घेतो तो जसा जसा वर जातो तशी तशी आपल्या भावाची उंच उंच प्रगती होते आणि जसा जसा हा झोका खाली येतो तसं तसं भाईच्या भावाच्या आयुष्यातील दुःख संकटे हे कमी होतात, दूर होतात. म्हणून नागपंचमीला स्त्रिया झोका खेळतात. या दिवशी नागदेवतेची आणि भगवान शिवांची पूजा केल्याने त्यांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होते. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये याचा देखील आपण काळजी घ्यायला हवी. लक्षात ठेवा की तुम्ही जर शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी शेतीची कामे करू नये, नांगरू नये. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडामध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यामध्ये अन्न खाऊ देखील नका. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत देखील पाळले जातात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी जेव्हा भावाचा उपवास असतो तर त्या दिवशी स्त्रिया केस देखील विंचरत नाही. तर आमच्याकडे ही देखील पद्धत आहे. आपण जेव्हा केस विंचरतो टोकदार कंगव्याने वगैरे तर त्या ते देखील शास्त्रपड्या चुकीचं आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपण जेव्हा भावाचा उपवास धरतो त्या दिवशी केस विंचरू नये ही पद्धत देखील आमच्याकडे अजूनही रूढ आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील हा नियम पाळू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.